आगरी समाज उमेळमान यांच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या एएसव्हीएसएस इंग्लिश हायस्कूलने नुकताच फन फेअर आयोजित केला होता. स्कूलच्या भव्य पटांगणात फन गेम्स, selfie point, food and snacks इत्यादींचं प्रदर्शन भरलं होतं. या फन फेअरमध्ये कलाकार नंदू किणी यांनी पारंपरिक आगरी वस्तूंचं प्रदर्शन मांडलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नवनिर्वाचित नगरसेवक प्रकाश रॉड्रिक्स, चंद्रशेखर धुरी, प्रमिला पाटील, मर्सलिन चाको, अध्यक्ष श्री नारायण मानकर, उपाध्यक्ष हेमंत घरत, सेक्रेटरी विजय किणी, अशोक किणी, प्रिन्सिपॉल सारिका म्हात्रे, हेमचंद्र किणी, संस्थेचे सभासद, विद्यार्थी, ग्रामस्थ व मित्रमंडळ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या मधल्या टप्प्यात शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला.